शेतकरीपुत्राची बैलगाडीतून वरात,बैलाच्या वाढदिवसादिवशीच लग्न मुहूर्त. रूढी परंपरांना फाटा देत शिवविवाह सोहळा उत्साहात. परिवर्तनवादी विचारांची खाण असलेल्या पुरोगामी महाराष्ट्रात अनेक गोरगरिबांच्या, शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या आणि कष्टकऱ्यांच्या अनेक पिढ्यांनी हा महाराष्ट्र सुजलाम आणि सुफलाम बनवला आहे. या महाराष्ट्रात आजही महापुरुषांच्या विचारधारेला अभिप्रेत राहून हा वारसा पुढे नेण्याचे काम सामाजिक चळवळी करत आहेत. धाराशिवच्या मुरुममध्ये मराठा सेवा संघात कार्यरत असणारे सावंत कुटुंबियांनी पंचांग मुहूर्तासह विविध बाबींना फाटा देत शिवधर्म पद्धतीचा शिवविवाह सोहळा पार पडला आहे. लग्नपत्रिकाऐवजी चोवीस पानांची लग्न पुस्तिका छापली. त्यात समाज प्रबोधनात्मक विविध महापुरुषांच्या कार्याविषयी लेख आहेत. एकीकडे शेतकरी मुलांचे लग्न होत नसल्याचे प्रकार समोर येत आहेत. त्यामुळे शेतकऱ्याप्रती आदर असणारा शेतकरी नवरदेव मुलाने आपल्या विवाहासाठी घरच्या बैलाचा वाढदिवसादिवशीच लग्नाचा बार उडवून दिला. या लग्न सोहळ्यासाठी नवरदेव आणि नवरीला वाजत गाजत बैलगाडीतून मिरवणूक काढून मंडपात आणण्यात आलं आणि लग्नविधी लावण्या अगोदर बैलाचा केक कापून वाढदिवसही साजरा करण्यात आला. त्यामुळे या आगळ्यावेगळ्या लग्न सोहळ्याची सध्या जिल्हाभर चर्चा सुरू आहे.
मी संजय भारतभाई काशीनाथराव सावंत, राहणार मुरुम. गेल्या दहा बारा वर्षापासून युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचा विचार घेऊन आम्ही मुरुम शहरामध्ये बऱ्याच समाजोपयोगी गोष्टी केलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने माझ्या दोन्ही मुलांचा विवाह मी शिवधर्म पद्धतीने केलेला आहे. शिव शिवधर्म विवाह पद्धत म्हणजे दुसरं काही नसून विज्ञानाची कास धरून केलेला एक विवाह सोहळा आहे. त्यामध्ये प्रामुख्याने कुठला मुहूर्त प पाहिला जात नाही. मी म माझ्या घरच्या बैलाचा वाढदिवस हा विवाहाचा दिवस म्हणून तारीख निवडलेली आहे. त्याचप्रमाणे ता तांदूळ अक्षता म्हणून वाट वाटण्यापेक्षा फुलांच्या पाकळ्यांचा वाटप केलेलं आहे. त्याचप्रमाणे फेटा, हार, तुरा असं काही सत्काराचं करण्यापेक्षा पुस्तकाचं वाटप केलेलं आहे. बऱ्याच गोष्टी अशा करता येतात समाजात की जे जे चांगल्या आहेत, त्या अनुषंगाने मी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर सध्या परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे, शेतकऱ्यांच्या मुलाचे लग्न होत नाहीत. त्याचे प प्रमुख कारण म्हणजे वेळोवेळी पडणारा दुष्काळ, स सरकारचे शेतीविषयक धोरण, शेतीमालाला योग्य भाव न मिळणे, त्यामुळे शेतकरी कर्जबार बाजारी होऊन व्यसनाच्या विळख्यात सापडत आहे.
तरी शासनाने व समाजातील सर्व घटकाने शेतकऱ्याला सन्मानाने जगता यावे याविषयी गांभीर्याने विचार करायला हवा. गेल्या कोरोना काळात संपूर्ण जगावर संकट आलं असताना ठामपणे शेतात काबाड कष्ट करून जगाची भूक भागविणारा शेतकरी आज कुठेतरी समाजात मागे पडलेला दिसत आहे. जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी, त्याला सन्मानाने वागणूक मिळाली पाहिजे, सन्मानानं जगता आलं पाहिजे. यासाठी समाजातील सर्व सर्व स्तरातील लोकांनी प्रयत्न केला पाहिजे. म्हणून मी ह्या विवाहाचं आयोजन केलं होतं. शेतकऱ्याचा कुठंतरी सन्मान झाला पाहिजे, त्याची कुठंतर वरात चांगल्या प्रकारे निघायला पाहिजे, लग्न चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे, ह्या हेतूने मी सर्व काही केलेलं होतं.